स्वागतम सुस्वागतम. श्री अंबिका माता भजनी मंडळ, शुक्रवार पेठ, पुणे सर्व शिव आणि दुर्ग प्रेमींचे सहर्ष स्वागत करीत आहे. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दूरदर्शी मातोश्री जिजाबाईंकडून स्वराज्य संस्थापनेची प्रेरणा घेऊन बलाढ्य यवनी सत्तेशी आभाळ झुंज मांडून अत्याचारी शत्रूच्या ताब्यात असलेली भूमी, गडकोट, मुलूक पुन्हा स्वराज्यात सामील करणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्मृतीला त्रिवार वंदन. मंडळ यंदाच्या वर्षी सादर करत आहे शास्ता खानास शास्त, शास्ता खानास शास्त. शाहिस्तेखान पुण्याला पोहोचला तो सोळाशे साठचा मे महिना होता. सपाटीचा प्रदेश, मुळामुठा नद्यांमुळे मुबलक पाणी, लागूनच जे आपल्याला नष्ट करायचं आहे ते शिवाजीचं राज्य आणि आपलं मोगली राज्यही जवळच. त्यामुळे पुणे हेच आपल्या मोहिमेचं केंद्र करायचं त्यानं ठरवलं आणि शाहिस्तेखानाचं सैन्य मुळामुठा नदीकाठच्या परिसरामध्ये राहिलं. पुणे शहर त्या काळी फार लहान होतं, मुळामुठा संगमावर वसलेलं. याच मुठा नदीच्या काठी राजांनी लाल महाल बांधला होता. पूर्वाभिमुख असलेल्या या वाड्याच्या चौतर्फा बाग होती. या लाल महालातून राजांच्या जहागिरीचा कारभार चाले. सह्याद्रीच्या कुशीत वाढलेलं मराठ्यांचं राज्य जिंकणं अवघड असल्यानं या मोहिमेला बराच वेळ लागणार हे खानाला ठाऊक होतं. औरंगाबाद नगरपेक्षा इथे पाऊस जास्त. खान इथे आला तोच मुळी पावसाळ्याच्या तोंडावर. खानाचा परिवार देखील खूप मोठा होता. त्यामुळे खानानं स्वतःचा मुक्काम लाल महालातच केला. या सर्व महालाला कुंपण टाकण्यात आलं. सभोवताली चौक्या बसल्या. लाल महालाच्या रचनेतही खानानं काही बदल केले. हे नवे बदल राजांना माहीत असणं शक्य नव्हतं. लाल महालात मुक्कामाला आल्यामुळे शाहिस्तेखानाच्या छावणीत शैथिल्य आलं. पुण्यात येऊन तीन वर्ष होत आली. शाहिस्तेखानाचा स्वभाव तसा ऐशारामीचा, म्हणूनच मोहिमेची धामधूम नाही. यथा राजा तथा प्रजा असं म्हणून सैन्यही सुस्तावलं होतं.
त्यावेळी महाराज राजगडावर होते. राजांचं सैन्य कमी, उघड उघड लढणं धोक्याचं होतं. खान स्वतः लढाईला बाहेर पडत नव्हता. ठिकठिकाणी छोट्या लढाया होत होत्या एवढंच, परंतु शाहिस्ते खानाला याचा काहीच फरक पडत नव्हता. त्याला कोणतीही घाई नव्हती. शाहिस्ते खान इथे अधिक काळ राहणं धोक्याचं होतं. म्हणूनच राजांनी स्वतः निवडक मावळ्यांनिशी लाल महालावर छापा घालून शाहिस्ते खानाला मारण्याची एक वेगळीच धाडसी योजना आखली. राजांच्या व्यूहरचनेला सुरुवात झाली. सर्व हेरांना योग्य ती कामगिरी सोपवण्यात आली. पुण्यावर छापे घालून परतायचं तर पुण्याजवळच्या कुठल्या तरी जवळच्या किल्ल्यावर पळून आश्रयाला यायला हवं. तो किल्ला सुद्धा तसाच बुलंद हवा की वेळ पडल्यास महिनोन महिने भांडे. आणि या दृष्टीनं पुण्याला सगळ्यात जवळचा किल्ला म्हणजेच सिंहगड. सर्व दृष्टींनी योग्य. राजांनी आपल्या लष्करातून निवडक हजार बाराशे घोडेस्वार निवडले. खास निवडक चखोट धारकरी. मोठ्या द्रुतगतीनं ही मोहीम उरकायची होती, म्हणून तिथे घोडेस्वारांचं महत्त्व जास्त होतं. जसवंत सिंहाचा सिंहगडाच्या परिसरात वेढा होता. राजांनी त्याच्याकडे किमती नजराणा पाठवून दिला, त्यामुळे राजांना आता जसवंत सिंहाची चिंता नव्हती. राजांबरोबर त्यांचे निष्ठावंत सहकारी नेताजी पालकर, मोरोपंत पिंगळे, जेधे, बांदल, येसाजी कंक, तानाजी मालुसरे हे होते. बाबाजी बापूजी आणि चिमणाजी बापूजी या दोन्ही बंधूंना तर लाल महालाची आणि पुण्याची खडानखडा माहिती होती. हेरांनी आणलेल्या माहितीवरून महाराजांनी सर्व व्यूहरचना ठरवली. सर्व तयारी करून राजे राजगडावरून निघाले आणि सिंहगडावर आले. राजांनी शाहिस्ते खानावर केव्हा छापा घालायचा तो दिवस आणि वेळ निश्चित केली. चैत्र शुद्ध अष्टमी शके पंधराशे पंच्याऐंशी म्हणजेच रविवार दिनांक पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टची उत्तर रात्र म्हणजेच सहा एप्रिलची पहाट. सहा एप्रिलला रामनवमी होती. उन्हाळा सुरू होण्याचे हे दिवस. हा रमजानचा महिना होता. या दिवशी होता सहावा चंद्र. या महिन्यात रोजे म्हणजेच उपास असतात.
साहजिकच दिवस मावळल्यावर आणि दिवस उगवण्याआधी या लोकांचं खाणं होत असे. ते खाणंही जडच, त्यामुळे रात्री गाढ झोप येणार. या दिवशी चंद्र सुद्धा रात्री अकराच्या सुमाराला मावळतो, म्हणजे नंतर चांदण्याचीही साथ नाही. या दिवसाचं आणखी एक महत्व होतं. औरंगजेब बादशहाच्या राज्यारोहणाच्या सहाव्या वाढदिवसापैकी हा एक. या दिवशी दिवसाच्या प्रत्येक प्रहरी म्हणजेच दर तीन तासांनी मोठ्यांनी नौबती आणि वाद्य वाजवण्याची प्रथा असे. खानाच्या मुक्कामाच्या इथे तर विशेष वाद्य वाजवली जात असत. या सगळ्याचा विचार करता पाच एप्रिलच्या उत्तर रात्री म्हणजेच रात्री बारा ते तीन या दरम्यान हल्ला केला तर सर्व सोयीस्कर ठरणार होतं. पुण्याच्या कोतवालाकडे काही मंडळींनी येऊन विनंती केली. एक लग्न दुसऱ्या दिवशी पुण्यात ठरलं होतं. लग्नाचं वरपक्षाचं वराड वराला घेऊन पुण्यात पाच एप्रिलच्या सायंकाळी येणार, त्यासाठी परवानगी द्यावी. परवानगी कशी नाकारणार? परवानगी मिळाली. त्या दिवशी खूप उशिरा वाद्य वाजवीत मोठ्या थाटानं पन्नास साठ माणसांचं वराड सजलेल्या नवरदेवाला घेऊन पुण्याच्या दक्षिणेच्या अंगानं शहरात आलं. पुण्यामध्ये ही मंडळी पोचली तेव्हा रात्र दाटून आली होती. शहरात आल्यावर हे वराड कुठेतरी जिरून गेले. दक्षिण अंगाच्याच एका चौकीवर काही गडबड ऐकू आली. चौकीदार पाहतात तर काही मराठ्यांना दोरांनी बांधलं होतं. त्यांना घेऊन काही मराठे सैनिक फटके मारत होते, ओरडत पुण्यात आणत होते. चौकीदारांनी थांबवून विचारलं तेव्हा त्यांना कळलं की एक मराठ्यांची टोळी मोगली छावणीवर छापा टाकायला आली होती. झटापट झाली आणि त्यातल्या काहींना खानाच्या सैन्यानं पकडलं, बाकीचे निसटले. पकडलेल्यांची ही मिरवणूक निघाली होती. यांना अडवण्याचा प्रश्नच नव्हता. या जमावाला सुद्धा शहरात पोचेपर्यंत रात्र झाली आणि ही मंडळी सुद्धा शहरामध्ये कुठेतरी विरघळून गेली. रात्र चढू लागली. शाहिस्ते खानाचं सैन्य खाण्यात दंग होतं. प्रहरा प्रहराला सूचक वाद्य वाजवली जात होती. राजगड आणि सिंहगडावरून छोट्या छोट्या टोळ्या निघाल्या. प्रत्येकाला त्याच्या कामगिरीची सुस्पष्ट कल्पना राजांनी दिलेली होती. काही जण कात्रजच्या घाटात गेले, पुण्याहून राजगडला जायचं तर तो मार्ग कात्रज घाटातून जातो. रात्र पडायच्या आतच या मंडळींनी झाडांना, बैलांच्या शिंगांना पेटवायचे पोत बांधून ठेवले. अंतरा अंतरानं करणेवाले उभे राहिले. राजे काम फत्ते करून लाल महालातून निघाले की करण्यांची इशारत होईल. ती घाटापर्यंत पोचली की हे पोत पेटवायचे, बैलांना मोकळं सोडायचं आणि राजगडावर पसार व्हायचं. तर दुसरीकडे सैन्याच्या छोट्या मोठ्या तुकड्यांनी सिंहगड, डोणजे, खडकवासला, मुठा नदी, पुणे या मार्गावर ठिकठिकाणी जागा धरून ठेवल्या. या तुकड्यांना सूचना होती की करण्याची इशारत होताच सज्ज व्हावं. राजांची तुकडी सिंहगडाच्या दिशेनं समोरून जाईल, त्यानंतर काही वेळ जागा धरून ठेवावी. शत्रूनं पाठलाग केल्यास त्यांना अडवावं, अन्यथा परत इशारत होताच जागा सोडून तुकडी तुकडीनं मिळत सिंहगडावर परत यावं. पाच एप्रिल निघण्याची वेळ झाली. राजे तयार झाले. निवडक मावळे राजांनी बरोबर घेतले. इतर मावळे आपापल्या जागी गेले. हळूहळू चहूकडे अंधार पसरत चालला होता. मोठ्या द्रुतगतीनं राजांची तुकडी सिंहगडावरून निघाली. उत्तर दरवाजानं उतरून डोणजे गावावरून खडकवासल्याला आले. इथे मुठा नदी ओलांडून नदीच्या डाव्या म्हणजेच उत्तर तीरानं पुण्याकडे निघाले. ठिकठिकाणच्या तुकड्यांना सूचना देत राजे पुण्यापर्यंत आले. लाल महालाच्या साधारणपणे पश्चिम अंगानं मुठा नदी वाहते. एप्रिलच्या या दिवसात नदीला पाणी तसं कमी होतं. खानाची छावणी नदीच्या उजव्या अंगाला असल्यामुळे नदीच्या दुसऱ्या अंगाला खास चौक्या पहारे नव्हते. लाल महालापासून काही अंतरावर आल्यानंतर राजे आणि त्यांचं सैन्य पायउतार झाले. राजांनी आपला घोडा बाजी जेध्यांकडे दिला. नेताजीला शंभर सव्वाशे स्वारांसह इथे तयार राहायला सांगितलं. वाड्याची माहिती असणाऱ्या आपल्या निवडक तरबेज धारकऱ्यांना स्वतःबरोबर घेतलं. याशिवाय पंधरा वीस जणांच्या दोन तीन टोळ्या वेगळ्या करून बांदल आणि जेधे यांच्याबरोबर दिल्या. या टोळ्यांनी दक्षिणेच्या अंगानं लाल महालाच्या दिशेनं कूच केलं.
राजांनी जिथे नदी ओलांडली तिथे एक छोटा ओढा नदीला मिळालेला होता.
वर येतो का वर? वर घे कॅमेरा. तुझा हात वर घे.
तिथे आसपास जंगलही खूप होतं, त्यामुळे लपण्यासाठी खूप चांगली जागा होती. राजे नदीच्या काठाकाठानं लाल महालाच्या मागच्या बाजूला आले. या बाजूनं शत्रू येईल अशी कोणाला कल्पनाच नव्हती. इथला पहारा ढिला होता. इथल्या चौकीवरच्या पहारेकऱ्यांना काही कळायच्या आत राजे महालाच्या मागच्या बागेत आले. इथे आल्यावर गुप्तहेरांनी राजांना पुढचा मार्ग दाखवला. वाड्याच्या पिछाडीची एक खिडकी उघडी होती. आत मुदपाकखाना होता. राजांनी या खिडकीवाटे मुदपाकखान्यात प्रवेश केला. इथे लवकर उठून आचारी सकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले होते. काही कळून ओरडायच्या आतच या आचार्यांना इहलोक सोडावा लागला. लाल महालाच्या मूळ रचनेत मुदपाकखाना आणि शय्यागृह यामध्ये एक छोटा दिंडी दरवाजा होता. तो सुरक्षिततेच्या कारणास्तव खानानं बुजवून टाकला होता. इतकं होईस्तोवर तीन वाजले आणि नगारखान्यात मोठ्याने वाद्य वाजू लागले. नगारखान्यातील वाद्य वाजू लागल्यावर दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे वाड्यामध्ये राजांच्या पुढच्या हालचालींची चाहूल बंद झाली आणि दुसरं म्हणजे राजांचे शहरात पसरलेले मावळे सावध होऊन लाल महालाकडे झेपावले. त्यांनी नगारखान्यातील लोकांना मारून स्वतःच जोरजोरात वाद्य वाजवण्यास सुरुवात केली. राजे सज्ज होतेच. त्यांच्या साथीदारांनी कुदळी पहारी लावून दिंडी मोकळी केली. नगारखान्याची वाद्य आता जरा जास्त जोरात वाजत होती. वाड्यातले सर्व दिवे मालवले गेले होते. सर्वत्र फक्त अंधार. वाड्याभोवती पहाऱ्याच्या चौक्या होत्या, पण या सर्व चौक्या मराठ्यांनी मारून काढल्या. साहजिकच बाहेरून वाड्याला मदत होणं केवळ अशक्य. इतक्यात खानाच्या जनानखान्यामध्ये काही जण आवाजानं उठले. त्यांनी खोलीतले दिवे बंद केले आणि ते खानाकडे धावले. खान पूर्ण निद्रेत आणि नशेत होता. इकडे वाट मोकळी झाल्यावर राजे वाड्यात शिरले. राजांना त्यांच्या स्मरणात असलेल्या खुणा आणि हेरांनी सांगितलेली माहिती यावरच पुढची कारवाई करायची होती. राजे आणि सोबतीचे मावळे खानाचा माग घेणार होते. हेरांनी सांगितलेल्या खोलीत राजे शिरले. ती खोली खानाच्या मुलाची, फतेखानाची होती. याला काहीतरी खडखड ऐकू आली आणि तो सावध हत्यारबंद झाला होता. दोन क्षणच तो राजांशी भिडला.
आणि मारला गेला. त्याची बीबी तिथेच होती. बाई भीतीनं गडबगडीत झाली होती. ती इतकंच बोलली, उसका बेटा. राजांनी क्रोधानं शाहिस्तेखान कुठे आहे म्हणून विचारलं. समोर मृत्यूच दिसत असल्यामुळे तिनं बोटानं दुसरी खोली दाखवली. राजे लगोलग त्या बाजूच्या खोलीकडे धावले. खान देखील तयार होताच. खान वार करण्यासाठी हात उचलणार तोच राजांच्या समशिरीचा घाव त्याच्यावर पडला. त्याची तलवार उडाली आणि त्याचा पुरा तोल जाऊन तो भेलकंडत दूरवर जाऊन पडला. महाराजांचा वार इतका जोरात झाला की राजांना वाटलं खान मेला. आता वाड्यातून किंकाळ्या आणि विव्हळणं ऐकू येत होतं. वाड्याबाहेर जमलेले मराठेच गनिमाया, शिवाया, दगा दगा असं ओरडत होते. अंधारात कोणीच कोणाला ओळखू शकत नव्हतं. लाल महालाच्या आसपासच्या तंबू डेऱ्यातील सरदार सैनिक हा हा म्हणता जागे झाले आणि शस्त्रसज्ज होऊन वाड्याकडे धावले. एकाएकी नगारखान्यातली वाद्य थांबली आणि एक कर्णा वाजवला गेला. मोहीम फत्ते झाली होती. आता खानाच्या सैन्याला काही कळायच्या आत सर्वांसह बाहेर पडणं आवश्यक होतं. राजे त्वरेनं सर्वांना सूचना देत झपाट्यानं नदीपलीकडे गेले. राजे घोड्यावर स्वार झाले आणि आलेल्या मार्गानं सिंहगडाच्या वाटेला लागले. वाटेवरच्या तुकड्यांना योग्य तो संदेश देत राजे सिंहगडावर पोहोचले. वाटेवरचं सैन्यही पाठलाग होत नाहीसं पाहून एकमेकांना मिळत सिंहगडावर आलं. करण्याची इशारत करताच टप्प्याटप्प्यानं वार्ता कात्रजच्या घाटात पोहोचली. घाटात लपलेल्या मावळ्यांनी बैलांच्या शिंगांना आणि झाडांना बांधलेले पोत पेटवले, बैल मोकळे केले आणि ते सर्वजण राजगडाकडे निघून गेले. लाल महालाजवळ गोंधळ वाढत गेला. अवघ्यांना कळून चुकलं होतं की हे कृत्य त्या शिवाजीचंच. आणि तत्काळ मराठ्यांच्या पाठलागाचे हुकूम सुटले. कोणी म्हणालं, मराठे दक्षिण दिशेनं पळताना आम्ही पाहिले. आणि खरोखरच थोड्याच वेळात कात्रजच्या घाटात मंद ज्योती हलताना दिसायला लागल्या. तीच ती मराठी सेना. लगोलग खानाच्या सैन्याची एक मोठी तुकडी कात्रजच्या घाटाच्या दिशेनं दौडत निघाली.
अर्ध्या पाऊण तासात तिथे पोहोचली आणि त्यांना धक्काच बसला. कुठचं सैन्य आणि कुठलं काय? मुके बिचारे बैल इतस्ततः फिरत होते आणि झाडांवर प्रकाश टाकत पोत पेटत होते. निराशा आणि संताप यांनी जळत मराठ्यांना शिव्या देत पहाटेच्या सुमाराला सगळी सेना खाली हातानं पुण्याला परत आली. राजे सिंहगडी सुरक्षित पोहोचले तेव्हा पहाट होत होती. सहा एप्रिल उजाडला होता. सकाळी सकाळी गडावर बातमी आली, खान मेला नाही, फक्त त्याची तीन बोटं उडाली. तेव्हा राजे म्हणाले,
शास्ता खानास चांगलीच शास्त झाली.
आणि म्हणूनच अनेक दृष्टींनी शाहिस्ते खानावरील हल्ल्याला अनन्यसाधारण असं महत्व आहे. या प्रसंगामुळे राजांचा दरारा हिंदुस्थानभर पसरला.